तिघापैकी बाजी मारणार कोण? वैजापूर नगरपालिकेची निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. प्रत्येक उमेदवार हा मतदारांच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. वैजापूरच्या समस्या मी कशा पद्धतीने सोडू शकतो हे पटविण्याचे काम प्रत्येक उमेदवाराने जनतेला आश्वासनाच्या माध्यमातून दिलेले आहे. उमेदवाराचे काम आता संपत चालले आहे. आता महत्त्वाचे काम आहे मतदारांचा कौल. मतदारांचा कौल ज्या दिशेने जाईल तोच वैजापूर नगरीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, तोच वैजापूर शहराचा नगराध्यक्ष बनेल. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी हे आहेत. त्यांनी मागील 20 वर्षापासून वैजापूर नगरपालिकेची धुरा सांभाळलेली आहे. कामाचा दांडगा अनुभव त्यांच्या पाठीशी, जनतेच्या सर्वत्र परिचयाचे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख, वैजापूरमधील प्रत्येक घरामध्ये त्यांचा परिचय. त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदाचे दुसरे उमेदवार संजय बोरनारे हे शिवसेना या पक्षाकडून नगरपालिकेची निवडणूक लढवित आहे. आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू म्हणून त्यांची ओळख. आमदार रमेश बोरनारे यांच्याकडून प्रशासकीय कामाची माहिती त्यांनी शिकलेली आहे. वैजापूर शहरामध्ये त्यांची ओळख हे सुद्धा सामान्य कुटुंबापर्यंत पोहोचलेले आहे. नगराध्यक्षपदाचे तिसरे उमेदवार सुभाष गायकवाड हे राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून उमेदवारी मिळवून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. वडिलांमुळे त्यांना राजकीय वारसा लाभलेला. पूर्वी त्यांचे वडील स्वर्गीय RM वाणी यांचे खास मित्र म्हणून सर्वांना परिचयाचे होते व त्याचप्रमाणे सुभाष गायकवाड हे सुद्धा नगरसेवक होते, म्हणून सर्वांना ते सुद्धा परिचयाचे आहे. दिनांक 2 डिसेंबरला मतदानाच्या दिवशी या तिघांपैकी जनता कोणाच्या पारड्यामध्ये मतदान करते हे 3 डिसेंबरला निकालाच्या दिवशी कळेल, हे मात्र निश्चित.